रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. सातारा जिल्ह्यातील कराड शहरातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे एका बापानं आपल्या अवघ्या 9 वर्षाच्या मुलीला शिक्षणापासून दूर ठेवत वाईट मार्गाला लावले. दोघांनी मिळून मागच्या 6 महिन्यात 6 मोठे कांड केलेत. हा प्रकार पाहून पोलीस देखील चक्रावलेत. या प्रकरणी कराड शहर पोलिसांनी बापाला अटक केली आहे. यशवंत काटवटे असं या आरोपी बापाचं नाव आहे. आरोपीनं आपल्या मुलीला शाळेत पाठवण्याऐवजी रेकी करायला पाठवत असे. मुलीने रेकी केल्यानंतर आरोपी काटवटे तिथे जाऊन घरफोडी करत असे. बापलेकीचा हा कांड आता कराड पोलिसांनी उघडकीस आणलाय. मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी ते जुलै महिन्यादरम्यान कराड शहर परिसरातील मलकापूर, कोयना वसाहत आणि कार्वे नाका येथे अनेक घरफोडीच्या घटना घडल्या. मात्र आरोपींचा शोध लागत नव्हता. या प्रकरणी कराड शहर पोलीस निरीक्षक अशोक भापकर आणि त्यांच्या पथकानं तपास सुरू केला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास केला असता एका अल्पवयीन मुलगी आणि तिच्या बापावर संशय बळावला. पोलिसांनी या बापलेकीला ताब्यात घेतला असता चौकशी दरम्यान त्यांनी 6 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून एकूण 27.1 तोळे सोन्याचे दागिने जप्त केलेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला असून आरोपीला लवकरच न्यायालयात हजर केलं जाणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.